Friends, good morning. RajShambhuVlogs मध्ये मी राज तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर फ्रेंड्स, हा व्लॉग ऑलरेडी मी हिंदीतून शूट केला होता, पण आता आम्ही ठरवलं आहे की मराठीतूनच व्लॉगिंग करायचं, म्हणून मग आता हा व्लॉग मी तुम्हाला मराठीत व्हॉइस ओव्हर करून दाखवतो आहे. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि इथं आमच्यासाठी Mumma ने गरमागरम डोसे केले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर Mumma ने यामध्ये पनीर, काकडी, टोमॅटो, चीज टाकून मस्त असे रव्याचे टेस्टी आणि हेल्दी डोसे बनवले होते. हे डोसे मला खूप आवडतात, पण शंभूला प्लेन डोसा आवडतो. शंभू Mumma ला सांगत होता की मला प्लेन डोसा कर. तर आठवड्यातून एकदा तरी Mumma असे डोसे बनवते जे पप्पांना सुद्धा खूप आवडतात. एरवी रोज स्कूल असते, त्यामुळे सकाळी नाश्त्याला दूध, खजूर, शेंगदाण्याचे लाडू असतात, कारण सकाळी लवकर जास्त नाश्ता जातच नाही, म्हणून मग Mumma हेल्दी दूध, खजूर देते. तर इथं शंभू सांगतो Mumma ला की मला चीज डोसा नको, साधा डोसा हवा आहे. तर शंभूला काही चीज आवडत नाही, म्हणून तो दरवेळेसच प्लेनच डोसा खातो. खाण्यामध्ये त्याची आणि माझी चॉईस खूपच वेगळी आहे मित्रांनो. तर फ्रेंड्स, मी इथं मस्त बेडरूम मध्ये बसलेलो, आमचं बेडरूम क्लीन करत होतो आणि बेडरूम क्लीन झाल्यावर मी थोडं बाहेर गेलो शंभूला बघायला. आणि बघा इथं शंभू शंभूचा फेवरेट थार संग खेळतोय. तर फ्रेंड्स, फायनली इथं आमचा डोसा आलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप टेस्टी लागत होता. मी खाऊन पाहिलं ना, आणि ना तुम्हाला मी आतून पण दाखवलं आहे, बघा किती टेस्टी दिसतोय. आणि तुम्ही पण तुमच्या Mummy ला सांगू शकता हा डोसा बनवायला. मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे पहिलीच.
गाइस, है मेरा सादा डोसा. मम्मी की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल.
ये क्या बात करता है यार।
फ्रेंड्स, इथं आम्ही मस्त डोसा एन्जॉय करतोय. शंभू तर शेजवान चटणी संग खातोय, तुम्हाला माहितीच आहे ती तर किती तिखट असते, तरी शंभू खातोय. आणि लईच म्हणजे लईच टेस्टी डोसा होता. आम्ही पण खाऊन बघितलं, पप्पांना पण Mummy ने दिलं बनवून. आणि शंभूने पहा किती शेजवान चटणी घेतली, त्याला खूप म्हणजे खूपच आवडती. मम्मी डब्याला रव्याचे डोसे देते ना, तर तो सांगतोच मम्मी सांगतो की मला शेजवान चटणी दे, शेजवान चटणी दे. बघा त्याला किती तिखट लागले तरी तो खातोय, त्याला खूप म्हणजे खूपच आवडती. आणि जेव्हा पण त्याला भाजी नको असते ना डब्याला, तेव्हा पण तो आहे ना चपाती आणि शेजवान चटणी नेतो डब्याला. ती पण शेजवान चटणी आणि चपाती खूपच टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा डब्याला नेऊन पहा. आणि हे पण लिहून पहा, मी तुम्हाला डोसाची रेसिपी दिली ती. आणि थोड्याच वेळाने इथं माझ्या पप्पांची आत्या आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गेल्या गेल्या शंभू आत्याच्या पाया पडला आणि मी पण पाया पडलो. आणि त्यानंतर मम्मा पण पाया पडली. पप्पांची पूजा चालू होती म्हणून पप्पा म्हणले मी पूजा झाल्यावर पाया पडतो. मी इथं तुम्हाला सांगत होतो की आत्याला मम्मी साडी गिफ्ट देणार आहे, म्हणून मम्मीने आत्यासाठी डोसा पण केला आणि चहा पण दिला. आजी पण मम्मीला लावत होती आणि मम्मी पण आजीला लावत होती मित्रांनो. आणि त्यानंतर मम्मी गेली आतमध्ये आत्याला साडी घ्यायला, पण आत्या काही घेतच नव्हती. पण मम्माने काही पण करून दिली आणि परत पाया पडली. आणि आत्याला माझ्या काकांकडे जायचं होतं म्हणून पप्पा सोडायला जाणार होते आणि पप्पांसंग शंभू पण होते. मग ते निघाले आणि बाहेर गेले, तर मी म्हणलं चला आपण पण जाऊ, लिफ्ट पर्यंत सोडून येऊ. मग आम्ही गेलो, इथं शंभूला पण जायचं होतं, शंभू गेला पळत लिफ्ट बोलवायला. आणि तो असा पप्पांवर पहिल्यांदा जात होता म्हणून त्याला खूप एक्साइटमेंट होत होती मित्रांनो. आणि बघा इथं पप्पांची आत्या चाललेली आहे आणि शंभू बघा मम्मीला कसा बाय बाय करतोय. आणि मग आम्ही घरी आलो, जेवलो आणि मी थोड्या वेळ झोपलेलो 4 वाजेपर्यंत. मग 5ला उठलो आणि 5 वाजता उठल्यावर मग मी थोडासा अभ्यास करायला घेतला, कारण अभ्यास पण महत्वाचा आहे, शाळा पण चालू आहे, मग म्हणून आता एक्झाम पण येणार आहे, म्हणून मी अभ्यास करायला घेतला. तर पहिला मी हिंदीचा अभ्यास करत होतो, रीडिंग, आणि मला लिहायचा पण खूपच अभ्यास होता, म्हणून मी शंभून ते यशतावर अभ्यास करत होतो. आणि इथं माझी पोयम लिहायची राहिलेली म्हणून ती मी पोयम पूर्ण लिहिली. आणि मी ते शब्दार्थ तर पहिलेच लिहिते, म्हणून मला फक्त पोयम लिहायची होती. आणि मग पोयम झालं, मग एवढंच मला अभ्यास होता. मग थोडं मी लर्निंग केलं आणि मग लर्निंग झाल्यावर असंच असंच बसलो मग रीडिंग करत टेक्स्टबुक. फ्रेंड्स, टेक्स्टबुक रीडिंग करून मला तर खूपच ताण लागलेली. मग मी एक ग्लास शांत बसून पाणी पिलो एक एक घोट, आणि मग बाहेर पण बघायचं मी थोडं खिडकीतून. आणि पाणी पिता पिता मी हा पण विचार करत होतो की मी मोठा झाल्यावर खूपच चांगला यूट्यूबर होणार, पैसे कमावणार. आणि मग ते बोलून झालं, मी परत पाणी प्यायला लागलो आणि मग माझं पाणी संपलं. मग मी ग्लास खाली ठेवला आणि मग मला अभ्यास तर खूपच कंटाळा आलता. मग मी बाहेर आलो. मग बाहेर आलो, मग इथं शंभू आणि पप्पा आलते. मग मी दिवा पण लावलेला. मग योगा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल दिवा लावतोय. आणि शंभू तर खूपच उड्या मारत होता आल्या आल्या. आणि मग शंभू पण देवाच्या पाया पडला आणि मग शंभूचं झालं, मी पण देवाच्या पाया पडलो. आणि शंभू पाया पडता पडता शुभंकरोती कल्याणम पण म्हणायला लागला. मग त्याचं पाया पडून झालं, मग मी पाया पडलो. बघा शंभू देवासमोरच नाचायला लागलेला. मग माझं पाया पडून झालं, मी तर पहिलंच बोललेलं शुभंकरोती मग कल्याणम, मग मी नाही बोललो. आणि मग आमची पूजा झाल्यावर मम्माने इथं आम्हाला हॉर्लिक्स दिलेलं आणि मी आणि शंभू दोघं पित होतो. आणि मग हॉर्लिक्स पिल्यावर आम्ही थोडं खेळायला गेलो बाहेर. खेळून आल्यावर मम्मी म्हणली आता मंडेची टाइम टेबलनुसार बॅग भर. मग आम्ही दोघांनी पण भरली बॅग. तर फ्रेंड्स, हे आमचं रोजचंच रुटीन असतं बॅग भरायचं. आणि मग बॅग भरून झाल्यावर आम्ही इथं डिनर केला. डिनरला डाळ भात, चपाती, भाकरी आणि भाजी होती साधीच शेवगाचे शेंग. आणि मग इथं शेवगाचे शेंग खाल्ल्या. मग मी इथं व्लॉग एंड करायला घेतोय आता गाईज. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन आहात तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.
तो फ्रेंड्स, मम्मी ने मेरे को.